नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहे की स्कॉलरशिप एक्झाम इयत्ता 8वी साठी पेपर पॅटर्न कसा असतो आणि त्यातल्या त्यात आपण अजून बघणार आहे की पुस्तक यादी काय काय राहणार आहे ती. ठीक आहे, तर असा हा माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ असणार आहे, 2026 नुसार असणार आहे तो, म्हणून अपडेटेड म्हटलेले आहे मी. आणि आपल्याकडे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सगळे अपडेटेड असतात. आपण पूर्ण जेवढे पण अपडेट्स शासन घेऊन येतो आपण त्या सगळ्या अपडेटेड माहिती नुसारच व्हिडिओ घेऊन येतो. त्यामुळे असे आम्ही व्हिडिओज घेऊन येतो तुमच्यासाठी, म्हणून व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे इयत्ता 5वी आणि 8वी दोन्हीसाठीच्या स्कॉलरशिपचे लेक्चर्स सुरू झालेले आहेत, म्हणजे बॅच सुरू झालेली आहे. त्यामध्ये आपण सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज अवेलेबल करतो, म्हणजे लाईव्ह लेक्चर असो, रेकॉर्डेड लेक्चर असो किंवा टेस्ट सिरीज असो, ई बुक नोट्स असो किंवा जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजे PYQ analysis, आपण सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल करतो एकाच बॅच मध्ये. मग तर तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर काय करायचं, कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि सोमवारपासून आपल्या बॅचेस सुरू होणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्वरा करायचं आहे लवकरात लवकर. ठीक आहे, चला आपण बघूया की पेपर पॅटर्न काय आहे. स्कॉलरशिप परीक्षा, ज्याला आपण मराठीमध्ये स्कॉलरशिप परीक्षा म्हणतो, त्यालाच इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो, NPS scholarship NSP scholarship परीक्षा, म्हणजेच नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल. ठीक आहे, नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल. ठीक आहे, एक्झाम 2025. ठीक आहे, तर यामध्ये काय असतात, दोन पेपर असतात, एकाच दिवशी असतात. हा पेपर 1 आणि हा पेपर 2, हे दोन्ही पेपर एकाच दिवशी असतात, गॅपनी असतात. हा पेपर झाल्यावर हा 1.5 तासाचा पेपर असतो, म्हणजेच 90 मिनिटांचा. त्यामध्ये मराठी आणि गणित पहिले राहणार. मराठीमध्ये 25 प्रश्न 50 मार्क्स, म्हणजे एक प्रश्न 2 मार्क्सचा. गणित 50 क्वेश्चन 100 मार्क, इथे पण सारखंच आहे. हा 1.5 तासाचा पेपर झाल्यावर तुम्हाला 1 ते 2 तासाची गॅप मिळते. त्यानंतर आपला पेपर 2 स्टार्ट होतो. पेपर 2 मध्ये इंग्लिश आणि बुद्धिमत्ता असे क्वेश्चन्स राहणार. इंग्लिशचे क्वेश्चन 25 प्रश्न 50 मार्क्स, बुद्धिमत्ता चाचणीचे 50 क्वेश्चन 100 मार्क्स. इथे पण एक प्रश्न 2 मार्काला असतो. तर असा हा 1.5 तासाचा आणि हा 1.5 तासाचा एकाच दिवशी पेपर असतो. असा हा त्याचा पेपर पॅटर्न असतो. आणि हे जे टोटल क्वेश्चन्स आहेत हे 75, हे 75 असे टोटल 150 प्रश्न. त्यामधले 30% प्रश्न हे खूपच इझी लेवलचे असतात, सगळ्यात इझी, बघितल्याबरोबर जे एकदम सिम्पल क्वेश्चन म्हणतो. त्यानंतर उरलेले 40 प्रश्न हे थोडेसे मॉडरेट लेवल, मीडियम लेवल, थोडेसे मध्यम स्वरूपाचे असतात आणि उरलेले 30 प्रश्न हे 30% प्रश्न हे काय असतात, हार्ड लेवलचे असतात. तर आपल्याला मेन फोकस करायचा आहे की या 70%चे जे क्वेश्चनचे मार्क्स आहेत ते कुठेच नाही जाऊ द्यायचे आणि या हार्ड मधले आपण रिव्हिजन करू करू आपल्याला ते पण प्रश्न सोपे जाणार. या सगळ्या गोष्टींचा आपण लक्ष देऊ. ठीक आहे. आणि आपल्याला पुस्तकं कोणती वापरायची आहे, तर पुस्तकं आपल्याला ती वापरायची आहे जी नवनीत प्रकाशनकडनं जी प्रिंट केली जातात. नवनीतचा असा लोगो असतो, ब्लू कलरचा लोगो असतो है ना, निळ्या कलरचा लोगो असतो, त्यावर असं नवनीत प्रकाशन लिहिलं राहते. तर 8वी इयत्तेची पेपर 1 ची वेगळी राहणार आहे आणि पेपर 2 ची वेगळी राहणार आहे. ठीक आहे. अशा या दोन बुक्स तुम्हाला 2026च्या एडिशनच्या घ्यायच्या. तिथे एडिशन लिहिली राहणार वर असं. एक सपोज बुक दिली आहे आपल्याला, ही सपोज आपली बुक आहे, तर या बुकच्या इथे 2026 लिहिलं राहणार. ही बुक आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे. आणि इथे नवनीत प्रकाशन लिहिले राहणार, ती आपल्याला बुक घ्यायची आहे. आणि तुम्हाला फक्त बुक घेऊन सुद्धा कधी कधी गोष्टी जमत नाही, तिथे डिरेक्ट उत्तर दिलेलं असतं, एक्सप्लेनेशन आपल्याला समजत नाही. या कारणास्तव आपण लेक्चर करत आहोत, कंडक्ट करत आहोत आपल्या अकॅडमीमध्ये आणि सगळे वेल क्वालिफाईड टीचर्सच तुमचे लेक्चर्स कंडक्ट करणार आहेत ज्यांनी मोठ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स दिल्या आहेत. तर या थोड्याशा त्या कंपॅरिझननी तुम्हाला भरपूर इझी वेनी म्हणजे शॉर्ट ट्रिक्सनी उत्तर कसे काढायचे हे सगळं तुम्हाला तिथे एक्सप्लेनेशन मिळणार आणि तुमचे लाईव्ह लेक्चरमध्ये सगळ्या प्रकारचे डाऊट क्लिअर होणार. कधी ते पॉसिबल न झालं तुम्ही रेकॉर्डेड बघू शकता, तिथे पण तुम्हाला डाऊट विचारण्याची सुविधा उपलब्ध केली आहे. असा हा पूर्ण इन्फॉर्मेशन होती की आपला पेपर पॅटर्न काय आहे ते बघितलं, बुक कोणत्या वापरायच्या बघितलं, आपण काय बॅचेस मध्ये कंडक्ट करणार आहे आपण हे सगळ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.